अष्टविनायक मंदिराच्या जीर्णोद्धार आणि विकासासाठी राज्य शासनानं मान्यता दिली आहे. यासाठी एकशे अठ्ठेचाळीस कोटींचा सुधारित आराखडा तयार करण्यात आलाय. तसंच अहिल्यादेवी होळकर स्मृतीस्थळ आणि ज्योतिबा मंदिराच्या विकासासाठीही मान्यता मिळाली आहे. राज्यात मे महिन्यात सरासरीच्या दहा पटीनं अधिक पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे खरीप हंगामापूर्वीच्या मशागती ठप्प झाल्या. यापुढेही पाऊस सुरू राहिल्यास पेरण्या लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिकच्या येवल्यामध्ये खोदून ठेवलेला रस्ता चिखलमय झाला. या रस्त्यामुळे परिसरातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यासाठी या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणी या नागरिकांनी केली आहे. सांगलीतील जतमध्ये उपजिल्हा रुग्णालयाची इमारत बांधून पूर्ण झाली आहे, तरीही अद्याप हे रुग्णालय सुरू केलं नाहीये. त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. तसंच रुग्णालय सुरू करण्याची मागणी देखील करण्यात आली. नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांची शिवसेनेच्या शिक्षक सेनेच्या राज्य अध्यक्षपदी निवड झालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किशोर दराडे यांची शिक्षक सेनेच्या अध्यक्षपदी निवड केली. तर शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी एक लाख शिक्षक सभासद करण्याचा मानस यावेळी केला आहे. सांगलीतील कुपवाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नागरी सुविधांसाठी आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या मांडत महापालिकेच्या कारभाराचा निषेध नोंदवला. यावेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देत रस्त्याचं काम करण्याचं आश्वासन दिलंय. सांगलीतील विटामध्ये ओबीसी नेते संग्राम नाना माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडला. तर संग्राम नाना माने यांच्या पक्षप्रवेशामुळे विटा खानापूर तालुक्यामध्ये भाजपची ताकद आणखी वाढणार आहे. नाशिकच्या येवल्यातील बाळापुरात विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमनपदी रामकृष्ण शिरसाट आणि व्हाईस चेअरमनपदी समाधान शिरसाट यांची निवड करण्यात आली आहे. बाळापूर गावाच्या विकासासाठी सदस्यांच्या सहमतीनं ही बिनविरोध निवड झाली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ट्रॅक्टर चालवत तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले. जय जवान जय किसानचा नारा देत आज काल काँग्रेसनं नांदेडमध्ये तिरंगा रॅली काढली होती. मोठ्या संख्येनं ट्रॅक्टर या रॅलीमध्ये सहभागी झाले. नवीन मोंढा ते महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. अकोल्यामध्ये अतिक्रमणावर कठोर कारवाई करण्यात आलेली आहे. महापालिकेनं अतिक्रमणावर कारवाई करत दुकानदारांना फुटपाथ मोकळा करण्याच्या सूचना दिल्यात. या कारवाईमुळे रहदारी सुरळीत होणार आहे. अकोल्यात शोध आणि बचाव पथकाचं प्रात्यक्षिक घेण्यात आलं. मोर्णा नदी पात्रात हे प्रात्यक्षिक पार पडली. या प्रात्यक्षिकांमध्ये पूरस्थिती निवारण आणि बचाव कार्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलंय.
उत्तर प्रदेशातील लखनौमध्ये नऊ सहा डॉल्फिन्सना वाचवण्यात यश आलेलं आहे. अचलीखेडा गावातील शारदा कालव्यामध्ये सहा दुर्मिळ डॉल्फिन अडकले होते. त्यांना चोवीस तासांच्या आत घागरा नदीमध्ये सुरक्षितपणे परत स्थलांतरित करण्यात आलं. उत्तर प्रदेश वन विभाग आणि Turtle Survival Alliance Foundation India यांच्या संयुक्त प्रयत्नांनी या डॉल्फिन्सची सुटका करण्यात आली. अकोल्यातील आलेगावात एका मोठ्या जुगाराच्या अड्ड्यावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये सहा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. त्याचबरोबर आरोपींकडून दोन लाखांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. नाशिकमध्ये अंमली पदार्थ आणि गांजाची विक्री वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये चौदा किलोंचा गांजा जप्त करण्यात आला. तसंच पोलिसांनी तीन आरोपींना देखील अटक केली आहे. अकोल्यातील पिंजरमध्ये एका घरामध्ये चोरट्यांनी चोरटी केली आहे चोरी केली आहे. या चोरट्यांनी रोख रक्कम आणि सोने चांदीचे तीन लाखांचे दागिने लंपास केले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
खाली होती विशेष म्हणजे याला लावली नव्हती. आणि त्या खालची चाबी काढून याला.
जालना शहरात तब्बल तीन नऊशे त्र्याऐंशी धोकादायक आणि मोडकळीस आलेल्या इमारतीच्या मालकांना महापालिकेने सार्वजनिक नोटीस बजावली. शहरामध्ये नऊशे त्र्याऐंशी धोकादायक इमारती आहेत. सलग दोन वर्षांपासून वारंवार नोटीस बजावून देखील इमारतींचे मालक इमारती खाली करायला तयार नाहीयेत. संभाव्य धोका लक्षात घेता सार्वजनिक नोटीस बजावल्याची माहिती महापालिका उपायुक्तांनी दिली आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी नवी मुंबईतील वाशी इथल्या अनधिकृत डान्स बारवर धाड टाकली. The race असं डान्स बारचं नाव असून मध्यरात्री धाड टाकण्यात आली. यावेळी तोकड्या कपड्यांमध्ये बारगर्ल अश्लील नृत्य करत असल्याचं समोर आलं. या प्रकरणी चाळीस बारगर्ल आणि सहा वेटर्सवर गुन्हा दाखल झाला आहे. पुण्यात स्वतःच्या गाडीवर गोळीबार केल्याचा बनाव करणाऱ्या युवासेना जिल्हाध्यक्ष निलेश घारेला अटक करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या तपासादरम्यान गोळीबाराचा बनाव केल्याचं समोर आलंय. बनावट गोळीबारा गोळीबाराप्रकरणी घारेला वारजे पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. एमिवे बंटाय म्हणून प्रसिद्ध असलेल्या रॅपर बिलाल शेखला एक कोटी रुपयांच्या खंडणीसाठी जीवे ठार मारण्याची धमकी आली आहे. अज्ञात व्यक्तीनं बंटाय म्युझिक कंपनीच्या मोबाईलवर धमकीचा मेसेज पाठवून खंडणीची मागणी केली. त्यात gangster Lawrence Bishnoi group, gangster Lon group, gangster Rohit Godhra यांची नावं नमूद करण्यात आली आहेत. रिक्षाच्या भाड्यावरून झालेल्या वादातून प्रवाशाची हत्या करण्यात आली होती. पोटात चाकू खुपसून रिक्षा चालकानं प्रवाशाची हत्या केली होती. हत्या करून आरोपी फरार झाला होता. दोन हजार एक साली हत्या करून आरोपी फरार झाला होता. त्याला तब्बल चोवीस वर्षानंतर नालासोपारा गुन्हे शाखेनं अटक केली आहे. अली सय्यद असं आरोपीचं नाव आहे.
संभाजीनगर एन्काउंटरची सीआयडीकडून चौकशी केली आहे. घटनास्थळी सीआयडीच्या पथकाकडून तपास करण्यात आला. यावेळी एन्काउंटर करणाऱ्या अधिकाऱ्यालाही सोबत नेण्यात आलं होतं. नालासोपाऱ्यात दोनशे चाळीस ग्रॅम वजनाचे एमडी ड्रग्ज नायजेरियन नागरिकाकडून जप्त करण्यात आलेत. यात एका महिलेचाही समावेश आहे. आरोपींकडून तब्बल अठ्ठेचाळीस लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. आरोपी नालासोपाऱ्याच्या अंशित प्लाझा या इमारतीमध्ये राहत होते. दरम्यान घर मालकावर तसंच घर दाखवणाऱ्या एजंटवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिहारमधील पश्चिम चंपारण जिल्ह्यामध्ये एक अनोखा प्रकार समोर आलाय. दारू तस्करी करण्यासाठी घोड्याचा वापर केला जात होता. पोलिसांनी घोड्याला ताब्यात घेतलं असून सुमारे पन्नास लिटर दारू जप्त करण्यात आली आहे.